नमस्कार, माझे नाव आदिती नारायण काकडे आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. मी एक कविता म्हणत आहे. कवितेचे नाव ही दुनिया लय भारी. तोंडात हरी, खिशात सुरी, म्हणतोय मी वारकरी. ही दुनिया लय भारी, ही दुनिया लय भारी. मला आहे व्यसनाची सक्त, मी खातो गुटखा फक्त. मला आहे व्यसनाची सक्त, मी खातो गुटखा फक्त. ही दुनिया लय भारी, ही दुनिया लय भारी. मी दाखवतो सगळ्यांना माळ आणि करतो मी इकडं घोळ. लोक मला म्हणतात येडगोळ. ही दुनिया लय भारी, ही दुनिया लय भारी, ही दुनिया लय भारी. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.